जट शहरातील चिंगी भाषा मंदिर ते संभाजी चौक दरम्यानच्या रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे आज एका नागरिकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर जत नगरपालिकेनं त्याचे लायसन रद्द करून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होती आहे याबाबतची अधिक माहिती अशी की जत शहरातील चिंगी भाषा मंदिर ते संभाजी चौक दरम्यानच्या रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे हे काम ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रखडल्यानं रस्त्यावर दगड व खडे अस्तव्यस्त विखुरलेल्या अवस्थेत पडू आहेत त्यामुळे दररोज या रस्त्यावरून प्रवास करणं नागरिकांसाठी जो घेणे बनले असल्याची तक्रार वारंवार करण्यात येत असताना व अपघाताच्या घटना घडत असताना आज या रस्त्यावरून जात असताना खडीवरून दुचाकी घसरून कल्लाप्पा शिवानगी हे दगडावर पडल्यानं जाग्यावरच ठार झाले यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून संबंधित रस्त्याच्या कामाच्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व नगरपालिकेचे त्याच्यावर कोणतंही नियंत्रण नसल्यानं हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय या घटनेनं संताप व शिवाणगे यांच्यात मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे जत शहरात अशा प्रकारे रस्त्याची कामं अनेक रखडलेली असून नागरिकांचे जीव धोक्यात हो आहेत कल्लाप्पा शिवाडगी यांच्या मृत्यू प्रकरणी चिंगी भाषा मंदिर ते संभाजी चौक मुख्य दरम्यान काम करण्यात हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित ठेकेदाराचं लायसन रद्द करून त्याच्यावर जत नगरपालिकेनं कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे अतुल कुलकर्णी जत तालुका प्रतिनिधी उदय वार्ता